नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुपरस्टार पवन सिंग हे सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. मात्र त्यांच्या जीवनात एक दुर्दैवी घटना घडलेली होती. त्या घटनेबद्दल आज आपण बोलूयात. अभिनेते पवन सिंग यांनी दोन हजार चौदा साली नीलम यांच्याशी मोठ्या थाटामाटात लग्न केले होते. पण पुढच्याच वर्षी दोन हजार पंधरामध्ये त्यांच्या पत्नीने स्वतःचे जीवन संपवलं होतं. नीलम ही अभिनेता पवन सिंग यांच्या मोठ्या भावाची मेहुणी होती. दोघांमध्ये जवळीक वाढली आणि अखेर त्यांनी लग्न केलं. आठ मार्च दोन हजार पंधरा रोजी नीलमच्या आत्महत्येमुळे भोजपुरी चित्रपट उद्योगात खळबळ उडाली होती. पवन सिंगच्या मेहुणीने सांगितले की पवन सिंग कामात इतका व्यस्त होता की तो त्याच्या पत्नीसाठी वेळ देऊ शकत नव्हता. त्यामुळे पवन सिंग यांच्या वागण्याला कंटाळून नीलमने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला होता. नीलम यांचा मृतदेह मुंबईतील अंबोली येथील अभिनेत्याच्या फ्लॅटमध्ये छताच्या पंख्याला लटकलेला आढळला होता. त्यावेळी या घटनेमुळे मोठी हळहळ व्यक्त केली जात होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते पवन सिंग यांच्या पहिल्या पत्नी नीलम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.